नमस्कार, हाय, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. हे बघा, माझी दाढ काढलेली आहे, दात पण काढलेला आहे. रात्रीचा पाऊस आणि आता देवणीला जायची तयारी. हे बघा, रात्रीच्या पावसामुळे झाड तुटून पडलं आहे. थोडी सावली होती ते पण गेली. आता भरपूर ऊन लागतंय. रात्रीचा पाऊस म्हणजे जास्त तर वारं आणि विजा ह्याचाच गडगडा. हे शाळा आहे पुढं, शाळेचं ग्राउंड आहे. झाडे पण लावलेले आहेत. तिकडं आमची ऑटो रिक्षा थांबली आहे. हे बघा, इकडं पत्थर पण पडलं आहे वाऱ्यानं. नीट करून घेता आता थोड्या वेळानं. जास्त तर वारं, विजाच आणि पाऊस कमी, हेच नुकसान वाऱ्याचे. हे इकडं रस्ता आहे बाजूचा. हे आमचं छोटंसं गाव आहे, तरी आम्हाला सपोर्ट करत जावा. पावसामुळे वल्ले लाकडं झाल्यात, पाणी पण नाही तापत लवकर, जाळ पण नाही लागत. हे बघा, इथं मोगऱ्याचं झाड आहे, फुल पण छान लागले ह्याला. पाऊस पडल्यामुळं फुलं लागायला लागल्यात आता. हे आमचं छोटंसं घर आहे, तरी आम्हाला लाईक करा, सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा. हे आमची ऑटो रिक्षा थांबलेली आहे. चला तर मग आता बघूया द्या. चला मग आता देवणीला आपण निघालेलो आहोत, तर देवणीचा रस्ता पण बघूया. हे पहा, ज्याच्यापाशी पाणी आहे त्यांचे शेत उन्हाळ्यामध्ये हिरवेगार आहेत, पण आम्हाला काही शेती वगैरे नाही, हातावरचा संसार आहे. काम करायचं तेव्हाच पोटाला खायचं. हे बघा, पाणीवाले आता जवळच आली आहे देवणी. रस्ता काही चांगला नव्हता. हे बघा, शनी मंदिर आहे देवणीचे, शनिदेव. आणि हे असा पुढं चाललेला रस्ता. हे बघा, महादेवाची यात्रा होती इथं देवणीमध्ये. जत्रा झालेली आहे आता. हे हे देवणीचे मंदिर आहे महादेवाचं. भरपूर देव आहेत तिथं, वेगळे वेगळे मंदिर आहेत दोन तीन देवाचे. तर हे आता हॉस्पिटल आलेलं आहे दाताचं.
तरी आम्ही हॉस्पिटलला जाऊन आलेलो आहोत. कोणाकोणाला देवणी माहिती आहे, देवणीपासचे गाव कोणते आहेत तुमचे, तरी आम्हाला कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करायला विसरू नका. धन्यवाद.